नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. तर तुम्हाला माहीतच असेल की जन आंदोलनमध्ये तुम्हाला 8 ते 22 या तारखेपर्यंत जो पोषण पखवाडा चालणार आहे त्याची रोजची ॲक्टिव्हिटी तुम्हाला तिथं भरावी लागणार आहे आणि ती कशी भरायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि डिटेलमध्ये बघणार आहोत सर्व काही. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण data entry पूर्णपणे कशी भरायची असते पोषण पखवाडामध्ये, तुम्हाला माहीतच असेल की आता 8 ते 22 तारखेपर्यंत हे चालणार आहे पोषण पखवाडा. तर त्यामध्ये तुम्हाला रोजच data entry करावी लागणार आहे, ॲक्टिव्हिटी तुम्हाला त्यामध्ये फील करायची आहे. तर कशी फीड करायची याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे की गुगल ओपन करायचं आहे आणि तुम्हाला सर्च करायचं आहे पोषण अभियान. पोषण अभियान हे तुम्हाला सर्च करायचं आहे आणि त्याबरोबर तुम्हाला खाली इथं दिसत असेल सर्वात पहिली जी वेबसाईट येत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे तुम्हाला दिसत आहे निळ्या रंगात पोषण अभियान, तर त्यावरच तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होणार आहे आणि तुम्ही बघू शकता इथं उजव्या बाजूला असे 4 लाईना दिसत आहेत, 3-4, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होणार आहे आणि तुम्हाला तिथं बघू शकता तुम्ही डॅशबोर्ड, गॅलरी आणि त्याच खाली data entry हे तुम्हाला ब्लॅक जे कलरमध्ये तुम्हाला दिसत असेल तर त्यावरच तुम्हाला क्लिक करायचं आहे डेटा एंट्रीवर. तर जसं तुम्ही डेटा एंट्रीवर क्लिक करणार तुमच्यासमोर असं पेज ओपन होणार आणि तुम्हाला इथं युजर ID, user name आणि पासवर्ड हे तुम्हाला इथं टाकावं लागणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला लॉग इनवर क्लिक करावं लागणार आहे. एक गोष्ट सांगू इच्छितो की प्रत्येक प्रकल्पाचा जो युजर नेम किंवा ID किंवा मग जे पासवर्ड असतो तो वेगवेगळा असतो. तर तुम्हाला तुमचा जो युजर नेम किंवा पासवर्ड जो आहे तोच तुम्हाला तिथं टाकायचा आहे. तर इथं तुम्ही तुमचा युजर नेम जो आहे ते टाकून द्या. त्यानंतर तुमचा जो पासवर्ड आहे तो इथं टाका आणि इथं खाली सर्वात खाली तुम्हाला दिसत असेल की लॉग इन, त्या लॉग इनवर तुम्हाला क्लिक करून द्या. तर तुम्ही बघू शकता इथं ॲक्टिव्हिटी भरण्याचा जो फॉर्म आहे तो ओपन झालेला आहे. तर इथं तुम्हाला जे थीम आहे ते थीम सिलेक्ट करायचे सर्वात आधी. त्यानंतर इथं बघा तुम्हाला खूप साऱ्या थीम्स बघायला मिळत असतील. तर तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की आपण आजपासूनच याची सुरुवात करणार आहोत, म्हणून तुम्हाला 1 नंबरची जी थीम आहे तीच तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर लेवल सिलेक्ट करायची आहे. तर लेवलमध्ये तुम्हाला AWC म्हणजे की अंगणवाडी केंद्र हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट AWC म्हणजे अंगणवाडी केंद्र यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची अंगणवाडी तुम्हाला इथं निवडायची आहे तुम्हाला, कारण की इथं खूप सारे पत्ते अंगणवाडीचे दिसणार आहेत तुम्हाला. तर तुमच्या अंगणवाडीचा पत्ता कोणता आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट ए ॲक्टिव्हिटी यावर क्लिक करायचं आहे आणि तुमची जे ॲक्टिव्हिटी आहे तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं डाव्या साईडला तुम्हाला ते ॲक्टिव्हिटीचं निशाण दिसत असेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ॲक्टिव्हिटी जी आहे ती व्यवस्थित सिलेक्ट करायची आहे.
त्यानंतर तुम्हाला इथं तारीख सिलेक्ट करायची आहे. बघू शकता from date and to date. तर इथं फ्रॉम डेटमध्ये तुम्हाला आजची तारीख तर टाकायची आहे. तर आजची तारीख आहे 12, म्हणून आजची 12 तारीख तुम्हाला इथं टाकायची आहे. आणि त्यानंतर जी टू डेट आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला 12 तारीख टाकायची आहे, कारण की आजपासून तुम्ही जी data entry आहे ती चालू केलेली आहे. किंवा मग तुम्ही जर 9 तारखेपासून data entry चालू केलेली आहे, 8 तारखेपासून तारीख चालू केलेली असेल तर त्याच दिवशीचे दोन्ही तारखा टाकायच्या आहे. त्यानंतर 9 तारीख नंतर 10 तारीख आली तर 9 तारखेचे पहिल्या अगोदरची data entry टाकायची आहे. त्यानंतर टू डेट आहे ती 10 तारखेची टाकायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला data entry किंवा मग जे तारीख आहे ते इथं मग तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथं बघा तुम्हाला ॲडल्ट दिसत असेल तर ॲडल्टसमोर तुम्हाला पुरुष किती आले होते आणि त्यांचा आकडा जो आहे 2, 4, 5 असा जो आकडा आहे तो इथं तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर चिल्ड्रन्स जे लहान बालकं आहेत ते किती आले होते त्यांचा आकडासुद्धा इथं तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर इथं बाजूनं बघा फिमेल जे आहेत ते म्हणजे महिला किती आल्या होत्या आणि मुली, लहान मुली किती आले होते ते सुद्धा तुम्हाला इथं बाजूनं टाकायचं आहे. त्यानंतर ॲडोलसेंट गर्ल जे आहेत किशोरवयीन मुलं मुली हे किती आले होते हे तुम्हाला इथं आकडा तो टाकावा लागणार आहे. त्यानंतर अपलोड इमेजमध्ये बघा इथं ब्राउज फाईलवर क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि इथून तुम्हाला क्लिक केल्यावर तुमचं जे इमेज आहे, जे काही तुमची अंगणवाडीची कार्यक्रम तुम्ही घेतलेला आहे त्याचं जो ईमेल आहे, सॉरी इमेज आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचा. फोटो जो आहे तो 2 MBचाच असावा लागणार आहे आणि तुमची स्वतःची इमेज असलेला जो असा फोटो आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतरच तो सबमिट या बटनावर क्लिक करून तुम्हाला तो फोटो अपलोड करायचा आहे. तर त्यानंतर तुम्हाला बघा अशा ऑप्शन येणार आहे सक्सेसफुली सबमिटेड. असं जर ऑप्शन आला तर तुमची ॲक्टिव्हिटी जी आहे ती सक्सेसफुली सबमिट झालेली आहे असं समजून घ्यावं. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमची जी ॲक्टिव्हिटी आहे ती भरावी लागणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.